कृषीप्रधान जिल्ह्यामध्ये जो ज्या जिल्ह्याचं अर्थकारण कृषीवर अवलंबून आहे, शेती व्यवसायावर या जिल्ह्याचं अर्थकारण अवलंबून आहे, त्या त्या तिथल्या शेतकऱ्याला एक अपडेट नॉलेज द्यावं, चांगली जी तंत्रज्ञान आहेत, चांगल्या ज्या जागतिक पातळीवर गोष्टी आहेत या त्या त्याच्यापर्यंत पोहोचवाव्यात, हा उद्देश आमचा या कृती कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून प्रामुख्याने त्या ठिकाणी असणार आहे. या देशामधले क्रांतिकारक कर्जमाफी करण्याची भूमिका त्या काळामध्ये आमच्या नेते आदरणीय सोनियाजी गांधी असतील, आदरणीय कृषी मंत्री पवार साहेब असतील, या माध्यमातून या देशामध्ये एक क्रांतिकारी निर्णय कर्जमाफीचा झाला. आज कर्जमाफीचं काय परिस्थिती आहे हे मला वाटते आजचा पेपर मुश्रीफ साहेबांच्या बातम्या वाचल्या आपल्या लक्षात येईल की नेमका कर्जमाफी कुठपर्यंत पोहोचली, लोकांच्या पदरात किती पैसे पडले, हा एक संशोधनाचा विषय आज या ठिकाणी झालेला आहे. एका बाजूला शासन म्हणते शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे, एका बाजूला शेतकऱ्याला या ठिकाणी जबरदस्ती करायची आणि दुसऱ्या बाजूला त्या शेतकऱ्याच्या खिशामध्ये हात घालायचा आणि उत्पन्न काढायचं, हे दुहेरी धोरण या ठिकाणी चुकीचं आहे.
शेतकऱ्यांना या वर्षीपासून एक चांगली पर्वणी या सतेज कृषी प्रदर्शनाच्या निमित्ताने आपल्याला मिळणार आहे. तर एक जिल्ह्यामध्ये प्रदर्शन भरतच होतं, आता दरवर्षी दुसरं सुरू झालं. मला वाटतं शेतकऱ्यांना फार मोठं मार्गदर्शन या निमित्ताने मिळणार आहे. ज्यावेळा कृषी रत्न सतेज कृषी रत्न पुरस्कार दिले जात होते त्यावेळी पहिली चार पाच नावं ही दक्षिण विधानसभा मतदारसंघातले आली. मी आणि पी एन पाटील साहेब म्हणाले बहुतेक हे दक्षिण पुरतं मर्यादित दिसतंय, परंतु नंतर जिल्ह्यात आल्यानंतर सुद्धा पी एन साहेबांनी मन मोकळेपणानं बंटी पाटील तुमचं कौतुक केलं आणि ते म्हणाले की जे जे आदर्श शेतकरी आहेत त्यांचा बंटी पाटलांनी सत्कार केलेला आहे.
प्रदर्शनाच्या निमित्ताने ही कलगीतुरा सर्व गुरु एकत्र आल्यानंतर जे काही या ठिकाणी ऐकल्यानंतर माझं काम कमी झालंय, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं उत्तम चाललंय असं मला वाटायला लागलंय. इथे बारा तेरा हजार शेतकरी आत्महत्या करतात महाराष्ट्रामध्ये, ही सर्वांच्या दृष्टीने अति चिंतेची बाब आहे. आपण सर्व आज जे काही प्रयत्न करत आहोत, तंत्रज्ञानाचा फायदा, शेतीच्या अवजारांचा फायदा, प्रदर्शनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी त्याचं आपल्याला आत्मसात करता आल्या पाहिजे, ही आपली भावना आणि भूमिका असते. परंतु एकीकडे हे चित्र समाधानकारक जरी असलं तरी महाराष्ट्रामध्ये बारा ते तेरा हजार लोक आत्महत्या करतात, ही मात्र काही महाराष्ट्राची अतिशय वाईट बाजू आहे. शेतीच्या अवजारावर किंवा शेतीच्या उत्पादनावर जीएसटी लावता कामा नये, हीच भूमिका आपण सर्वांनी घेतली आहे. कर्जमाफीच्या बाबतीमध्ये चर्चा झाली, घोषणा खूप झाल्या. एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना चौतीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी होण्याच्या बाबतीत निर्णय घेण्यात आला, पण प्रत्यक्ष कर्जमाफी किती झाली हा सगळा प्रश्नाचा हा भाग आहे.